कल्याण जवळील म्हारळ गावात एका तरुणावर गोळीबारात तरुणाचा जागीच मृत्यू. जुन्या वादातून हत्या झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. म्हारळ गावातील एका खदानीजवळ राजेश श्याम येरकर उर्फ राजन हा तरुण बसला होता. मात्र याच परिसरात एका टोळक्याने जुन्या वादाचा राग मनात धरत या टोळक्याने राजेश याच्यावर गोळी झाडली. ही गोळी राजेशच्या छातीत लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच टिटवाळा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि राजेशचा मृतदेह उल्हासनगर मध्यवर्ती रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. तर पुढील तपास टिटवाळा पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.